ये. दोन ठोकळे, तीन, चार, अरे पाच, सहा, सात. सात मध्ये एक मिळवला. किती झाले रे? अरे किती झाले रे भाऊ? बघा इकडे, आठ, आठ. आजीचा फुटला माठ. आठ झाले की नाही भाऊ? आठ झाले का? हा, आता या आठ मध्ये, ओय, या आठ मध्ये आणखी एक टाकतो. ओय बाई, किती होते बाबू? इकडे बा, नऊ. किती झाले? चला मोजूया. एक, एक आणि एक, दोन आणि एक, तीन आणि एक, चार आणि एक, पाच आणि एक, सहा, सहा एक, सात, सात आणि एक, आठ. आठ मध्ये एक मिळवला. किती होईल रे? ओय गाडी, नऊ. हे बघा नऊ, एवढे झाले नऊ. त्रिशाबाई ठीक आहे, म्हणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बाई कर असं. सहा, सात, आठ, नऊ, नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती झाले रे? एक, एक, दोन, दोन, तीन, तीन मध्ये एक टाकला, चार मध्ये एक रुपया, पाच मध्ये एक रुपया, सहा मध्ये एक रुपया, सात मध्ये एक रुपया, आठ मध्ये एक रुपया. किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, Sit down, sit down. बघा, एक चेंडू, दोन चेंडू, तीन चेंडू, चार चेंडू, पाच चेंडू, सहा चेंडू, सात चेंडू, आठ चेंडू, नऊ चेंडू. चला, हे किती आहे मग? किती आहे बरं? किती आहे मग? नऊ कसे काढायचे? करता येईल? सोपं आहे बघा. असं, मग असं. ठीक आहे. चला, नोटबुक मध्ये नऊ काढा.